नमस्कार मित्रांनो, Kailas Zakane या चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज पाहणार सलमान खानचे 5 सर्वात चर्चित लव्ह अफेअर्स.
नंबर 1, शाहीन जाफरी. शाहीन जाफरीचा जन्म 29 सप्टेंबर 1968मध्ये झाला.
सलमान खान शाहीनचे एवढे दिवाने होते की तिला भेटण्यासाठी तिच्या कॉलेजच्या समोर तासोन तास उभे राहायचे. ही प्रोफेशनने मॉडेल होती आणि काही हिंदी चित्रपटात काम केले आहे. शाहीनने 21 फेब्रुवारी 1994मध्ये ॲक्टर डायरेक्टर सुमित सेहगलशी लग्न केले. शाहीन बानू व सुमित सेहगल यांची मुलगी शैसा सेहगल ही साऊथ ॲक्ट्रेस आहे. नंबर 2, मिस इंडिया जिंकणारी संगीता बिजलानी. संगीता बिजलानी यांचा जन्म 9 जुलै 1960मध्ये मुंबई येथे झाला. संगीता आणि सलमान यांनी 1986मध्ये एकमेकांना डेट करायला सुरुवात केली, जेव्हा ते दोघेही अजूनही मॉडेलिंग करत होते.
संगीता आणि सलमान खानच्या लग्नाची तयारी झाली होती, परंतु संगीताला कळाले की सोमी अलीशी डेट करत आहेत, त्यामुळे लग्न मोडले.
14 नोव्हेंबर 1996 रोजी संगीता यांनी क्रिकेटर मोहम्मद अझरुद्दीन यांच्याशी मुंबईत लग्न केले.
संगीता प्रोफेशननी ॲक्टर व मॉडेल आहे.
संगीताने काही हिंदी चित्रपटात काम केले आहे. संगीताने 2010मध्ये मोहम्मदकडून डायव्होर्स घेतला. नंबर 3, Somy ali. Somy अलीचा जन्म 25 मार्च 1976मध्ये पाकिस्तानमधील कराची येथे झाला.
सोमी अलीच्या वडिलांनी तिच्या किशोरवयीन क्रश बॉलिवूड अभिनेता सलमान खानच्या प्रेरणेमुळे वयाच्या 16व्या वर्षी तिला मुंबई येथे जाण्याची परवानगी दिली.
मुंबईत असताना तिने हिंदी चित्रपटांमध्येही काम केले.
तिने 1991 ते 1998 दरम्यान बॉलिवूड चित्रपटामध्ये शीर्ष बॉलिवूड कलाकारासह एक प्रमुख महिला म्हणून भूमिका केल्या होत्या. Somy ali 1991 ते 1999 पर्यंत 8 वर्षे सलमान खानसोबत रिलेशनशिपमध्ये होती. डिसेंबर 1999मध्ये ती तिचा अभ्यास पूर्ण करण्यासाठी दक्षिण फ्लोरिडाला परतली. सध्या Somy ali पाकिस्तान व अमेरिकन ॲक्टर व मॉडेल आहे.
नंबर 4, aishwarya rai.
ऐश्वर्या रायचा जन्म 1 नोव्हेंबर 1973मध्ये कर्नाटक राज्यात झाला. ती एक पूर्वीची फॅशन मॉडेल आहे.
तिला इसवी सन 1994मध्ये फेमिना मिस इंडिया व मिस वर्ल्ड पुरस्कार मिळाले आहे.
सलमान व ऐश्वर्या या दोघांच्या प्रेमाची सुरुवात
हम दिल दे चुके सनम या चित्रपटाच्या शूटिंगमध्ये झाली. सलमानच्या काही वाईट कृत्याला कंटाळून 2001मध्ये तिने ब्रेकअप केला. प्रसार माध्यमानुसार तिची गणना जगातील सर्वात सुंदर स्त्रियांमध्ये होते. 2007मध्ये ऐश्वर्या यांनी अभिषेक बच्चनशी लग्न केले.
प्रोफेशनने ती भारतीय ॲक्ट्रेस आहे.
ऐश्वर्याने अभिनयाची सुरुवात 1997मध्ये इरवर नावाच्या चित्रपटातून केली.
तिने हिंदी, तमिळ, तेलुगू, बंगाली आणि इंग्लिश अशा अनेक चित्रपटात काम केले आहे. नंबर 5, katrina kaif.
कटरीनाचा जन्म 16 जुलै 1983मध्ये हाँगकाँग येथे झाला. कटरीना आणि सलमान यांच्या प्रेमाची सुरुवात 2005मध्ये मैंने प्यार क्यों किया या चित्रपटाच्या शूटिंगच्या दरम्यान झाली. ती मूळ भारतीय असलेली ब्रिटिश अभिनेत्री आहे. हिंदी चित्रपटात काम करते.
तिने तेलुगू तसेच मल्याळी चित्रपटात सुद्धा काम केलेले आहेत. ती हाँगकाँगमध्ये जन्मलेली ब्रिटिश नागरिक आहे. ती भारतामध्ये कामगार परवाना वापरून काम करते. दोघांनी जवळपास 7 वर्षे एकमेकास डेट केले.
कटरीनाने 2009मध्ये सलमान खानपासून ब्रेकअप घेतला. कॅटने 2021मध्ये ॲक्टर विकी कौशलशी लग्न केले.